नांगोळ्यात आहे मित्रांनो. रोड एकदम खराब आहे. माझं चिन कवर निघून तुटून पडलंय, दाखवलं. गाडीचं भयंकर असा. हे गुलाल टाकलेलं आजीचंच घर आहे ना?
ही आमचं घर आहे. इथं
तिथं तिथं धरला आता.
गुलाल टाकलं, हे आमचं घर आहे.
एक 2 मिनिटात फोन करतो. होय, मामाला तिथे चला बाजूला. इकडे या बाजूला.
कुठं असा गेलाय सगळा गुलाल टाकलाय काय यांनी?
नाही नाही, काय सुद्धा केलं नाही. मी घर लोटत आली तकडं.
तुम्हाला मी पुढल्या दारातल्या फरशा काढायला सांगितलेल्या होत्या, काढल्या नाही सा. या, कुठं आहे दाखवा.
तो माझ्या दिसतोय, समोरच आहे. लोटत आले, ही काय केलं, दूर आणलंय लोटत मी.
लोटत?
होय, लोटत.
ठीक आहे, पाणी.
आणि मगच पुढं दिसला.
हे बघा, लोटत आली, तिथं लोटलं, त्या किचन मधलं खाल्लं आणि पाराच्या शेंड्याला हात लावला, फुसू करून फडी काढली त्यानं.
अरे बापरे.
मग मला दिसला.
अरे बापरे, नागच आहे हा.
असेल ना काय असं?
फडी काढल्या दिसली ना मला. हल्ला नाही तर हाय तसाच आहे, मी बघितल्यापासून.
गारटलाय.
हाय तसाच आहे.
हा?
आणा त्याला भरणी आहे का ना भैया.
भरणी एक घ्या.
वरत वरत आहे आमचा दाणं वरत्या बारडीत, खाली त्या बारडीत दाणं आहे, त्याचं दाणं ठेवलेलं.
वाईट आहे, विषारी नाग आहे.
हाय बघ बारडीत.
नाग आहे, नागच आहे.
आणि त्या पाराच्या शेंड्याला हात लावल्यावर फुसू करून फडी काढली. मग अहो, बसून आगं परत घालून लोटा लागल्या.
मग ओळखलं. चावलं असतं की.
लोटा तसलं लोटलं जाऊ त्या खाल्लं कर किचनच्या.
तुमचं नशीबच म्हणून तुम्ही बचलाय सा. लोटत लोटत आणि ती कुठं बसला तर कोपऱ्यात त्या?
नाही नाही, हाय हिथं मला पार उचलल्यावर दिसला मला.
होय होय.
पार पार उचलल्यावर मला दिसला.
आणि तुम्ही मागच्या टायमाला बघितल्यामुळे आता तुम्हाला नाग ते ओळखाल. त्या गुलाल टाकणाऱ्या आजीने इरुळ्यावर दिवट टाकला, आता लक्षात आलं.
मी काय केलं, गुलाल पण टाकलं नाही, काय केलं नाही.
काय सुद्धा.
बघितल्यावर म्हटलं पावड्याला हळी मारली. पावड्याला म्हटलं, पावड्याला असं असं बसून लोटायला सप्प मी असं बसल्या, असं बसल्या की पाय पसरलाय असा आणि सावधन लोटत आणले त्याला. आणि असं बसून त्या पायाला हात लावलाय.
कसं आजीला बाहेर केलाच असता ना रे बाहेर.
आता काय माहिती नाही. ते ना त्याने ह्याला हे गेलं. अरे बापरे. फुसकारते ना का?
चला बाहेर, चला बाहेर.
थांबा थांबा थांबा, मी जातो पहिलं.
चला बाहेर.
थांबा थांबा.
येऊ दे.
आणि बसून
बाहेर कुठनं निघतंय?
या साईडने की.
आता कसं वाटायचं?
असं चौकात.
आरामात या. फुसकारतोय बघा कसा. आता त्यांनी धरला, आता काय करत नाही. सरा बाजूला, तात्या बाजूला सरा.
नागच आहे हा. हा, सांगितलं तर कालच सांगितलं तर आजीला, पण आजीनं ऐकलं नाही, तो खेळा ठेवलाय. आणि मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग साप आहे. थंडीचे दिवस झाले की असे साप मानवी वस्तीत येऊन आणि या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं. सापाविषयी श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. हा साप चावला तर माणसाचा उपचार न झाला तर मृत्यू अटळ आहे. आणि ज्यावेळी असे साप चावतील त्यावेळी सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. नांगोळी वस्ती, ही वस्तीचं नाव कुठली वस्ती?
फोंडे वस्ती, फोंडे वस्ती.
फोंडे वस्ती. फोंडे वस्ती म्हणून आहे. इथं बरेच साप मी वाचवलेले आहेत. पाण्यातले दिवड साप पण आहेत या जागेला. आणि मोठ्या मोठ्या धामण दिसायच्या कमी आल्या की नागांची अशी संख्या वाढते. हे विषारी साप आहे, घराच्या कडेला अडखळ करू नका. आणि हा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि याला मी व्यवस्थितरित्या पॅक केलं. नाही, काही खाल्लं नव्हतं, तो येऊन बसला होता नुसता. किती फास्टर आहे बघा, मी घालूच तर भरणीत बाहेर निघाला सारखं. आजी टोपण द्या.
टोपण तिकडे राहिलं. थांबा थांबा, माझ्याकडे बंद करू काय?
कुठं राहिले
टोपण तिकडे आहे पाठीमाग.
आजी? टोपण आणा.
नाही नाही, थांबा, आहे माझ्याकडे, आहे खिशात आहे माझ्या.
तिच्यात आहे.
अहो हाय, या इकडं.
हाय हाय आजी आहे. घरमालकाचं नाव काय भैया?
हे सुभाष फोंडे.
सुभाष फोंडे म्हणून आहे, त्यांच्या घरी हा साप आल्यामुळं रेस्क्यू केलेला आहे. त्यांना सुरक्षित पर्यावरणात रिलीज केला जाईल सापातून. तर भैया पण आजी याला हॉल मारायचा.